राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ विकासपासून कसा दूर आहे? तोरणमाळ हे पर्यटनासाठी निसर्गरम्य आणि सौंदर्याने नटलेलं आहे. तोरणमाळचा विकास झाला नसल्यामुळे पर्यटकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असल्याने पर्यटकांची संख्या कमी होत चालली आहे. राज्यातील इतर पर्यटकस्थळाप्रमाणेच तोरणमाळला निधी देऊन विकासाला चालना देण्यात यावी अशी काहींची मागणी होत आहे. राज्यातील दुसरा क्रमांकच्या थंडीचे हवेच्या ठिकाण असलेल्या तोरणमाळ विकासासाठी शासनाकडून अनेकदा निधी मंजूर झाला आहे. मात्र तोरणमाळचा विकास आजही झालेला नाही आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे पर्यटकांसाठी एक निसर्गरम्य आणि सुंदर ठिकाण असतानाही तोरणमाळचा विकास कसा दूर आहे? सरकारने अनेकदा विकासासाठी निधी मंजूर केला होता, मात्र तोरणमाळच्या पाहिजे त्या पद्धतीने विकास झालेला नाही आहे. यामुळे पर्यटकांना सुविधांचा सामना करावा लागत असतो. तोरणमाळला जाण्यासाठी रस्त्यांची अत्यंत दयनीय अशी अवस्था आहे. तर तोरणमाळला पोहोचल्यानंतर कुठल्याही सुविधा नसल्यामुळे पर्यटकांची संख्या दिवसात दिवस कमी होत चालली आहे. तोरणमाळ हे म्हणायला राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण आहे, परंतु या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना सुसुविधा मिळत नसल्यामुळे पर्यटकांचे हाल होत आहे. तोरणमाळ हे गुजरात आणि मध्य प्रदेशच्या राज्याच्या सीमेवर असल्याने मोठ्या प्रमाणावर इतर राज्यातून पर्यटक या ठिकाणी येत असतात, मात्र इथे पाहिजे तशा सुविधा नसल्यामुळे पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. तर दुसरीकडे पर्यटकांची संख्या कमी होत असल्याने स्थानिक रोजगारालाही मुभा मिळत नाही आहे. त्यामुळे सरकारने इतर पर्यटन स्थळाला ज्या पद्धतीने विकाससाठी चालना दिली जात असते त्याचप्रमाणे सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या तोरणमाळला देखील निधी देऊन विकासाला चालना द्यावी अशीच काहीची मागणी केली जात आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.